सध्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये रक्तपेढीमध्ये रक्ताचा तुटवडा असल्याकारणाने सांगली सिव्हिल हॉस्पिटल व मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथील रक्तपेढी यांच्या विनंतीनुसार आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पोलीस प्रशिक्षण केंद्र तुरची येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिबिराचं उद्घाटन माननीय पोलीस अधीक्षक धीरज पाटील तसेच शासकीय रुग्णालय सांगली आणि मिरज येथील वैद्यकीय अधिकारी श्री गजभारकर व डॉक्टर सुशांत तसेच पोलीस प्रशिक्षण केंद्राचे पोलीस निरीक्षक श्री घाटके, श्री कोळेकर, श्री शिंदे व पोलीस प्रशिक्षणार्थी यांच्या हस्ते पार पाडण्यात आला. एकूण तीनशे एकोणसत्तर बाटल्या रक्तसंकलन करण्यात आल्या. यामध्ये पोलीस प्रशिक्षण केंद्रातील सत्र क्रमांक नऊचे प्रशिक्षणार्थी यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. प्रचंड प्रमाणात ऊन आणि उकाडा असताना देखील प्रशिक्षण केंद्रातील प्रशिक्षणार्थी तसेच पोलीस अंमलदार व त्यांचे कुटुंबीय यांचा रक्तदानासंबंधी उत्साह वाखाणण्याजोगा होता. रक्तदान शिबिर शिबिराचा कार्यक्रमाचा समारोपामध्ये प्राचार्य पोलीस अधीक्षक श्री धीरज पाटील यांनी वैद्यकीय अधिकारी व पथक सांगली सिव्हिल व मिरज सिव्हिल हॉस्पिटल यांचे आभार मानले. त्याचबरोबर रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे याचं महत्त्व प्रशिक्षणार्थी यांना पटवून दिलं. रक्तदान शिबिर सकाळी नऊ ते दुपारी चार या वेळेमध्ये संपन्न झालं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राखीव पोलीस निरीक्षक श्री शिंदे व पोलीस निरीक्षक श्री घाटके उपप्राचार्य यांनी आभार प्रदर्शन केले.